अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारी 2024 रोजी होत आहे. त्यानिमित्त श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या सोलापूर जिल्हा समितीच्या वतीने घरोघरी जाऊन श्री रामलल्ला प्रतिमा, अक्षता आणि वितरण व निमंत्रण अभियान राबविण्यात येणार आहे. 1 ते 15 जानेवारी 2024 या कालावधीत संपूर्ण जिल्ह्यात 5.60 लाखाहून अधिक घरामध्ये गृहसंपर्क अभियान होणार आहे. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास सोलापूर जिल्हा समितीतर्फे सोमवारी 1 जानेवारी रोजी आयोजित पत्रकार परिषदेत श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या सोलापूर जिल्हा समितीचे संयोजक संजय जमादार, सहसंयोजक विजयकुमार पिसे यांनी ही माहिती दिली. या निमित्ताने संपूर्ण देश पुन्हा राममय व्हावा या हेतूने श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासतर्फे संपूर्ण भारतभर हे अभियान राबविले जात आहे. यावेळी विश्व हिंदू परिषद सोलापूर जिल्हा अध्यक्ष हरिभक्त परायण अभिमन्यू डोंगरे महाराज, समिती सदस्य संतोष कुलकर्णी, बजरंग दल संयोजक दीपक मुत्था, विशेष संपर्क विभाग प्रमुख पुरुषोत्तम उडता, समिती सदस्य अशोक पुजारी, नागेश बंडी, अंबादास अक्कल आदी उपस्थित होते. या अभियानांतर्गत रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील रामभक्तांना अयोध्येतील श्री रामलल्लाच्या दर्शनाचे निमंत्रण देण्यासाठी न्यासाच्या वतीने 15,000हून अधिक रामसेवक 1 ते 15 जानेवारी 2024 दरम्यान घरोघरी जातील. शुभकार्याच्या अक्षता, निमंत्रण पत्रिका आदी मंदिराच्या प्रतिमेचा फोटो, रंगीत छायाचित्र देतील. तसेच प्रतिष्ठापनेच्या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्याचे, व्यापक स्तरावर होणाऱ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचे व राम मंदिर निर्मितीच्या स्वप्नपूर्तीचा अनुभव घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. या निमित्ताने मोठी दिवाळी साजरी करावी व मंदिरामध्ये भव्य दीपोत्सवाचे आयोजन करण्याचे आवाहन जिल्हा समितीने केले आहे. तसेच आपापल्या घरी श्रीराम ज्योत लावावी असेही जिल्हा समितीने सांगितले. पौष शुक्ल द्वादशी विक्रम संवत 2080 अर्थात सोमवार 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येत साकारण्यात आलेल्या पंच राम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. या समारंभास राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत व देशभरातील 4000पेक्षा अधिक विविध संप्रदायांचे संत महंत धर्मादाय तसेच धार्मिक, सामाजिक, आर्थिक, उद्योग, कला, क्रीडा, विज्ञान, आरोग्य, साहित्य तसेच 73 राष्ट्रांचे राजनयिक व विविध क्षेत्रातील निमंत्रित मान्यवर प्रत्यक्ष उपस्थित राहणार आहेत. या मान्यवरांमध्ये सोलापूर व पंढरपूर शहर व जिल्ह्यातील मान्यवरांचा समावेश आहे.
अयोध्येहून आणलेल्या अक्षता कलश पूजनाचा कार्यक्रम संपूर्ण देशभरात सुरू असून 10 डिसेंबर रोजी ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरात कलश पूजनाने या उपक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर टप्प्याटप्प्याने शहर व जिल्ह्यातील विविध वस्ती व उपवस्त्या 200 ठिकाणी आणि ग्रामीण भागात खंड व उपखंड स्तरावर 300 गावी अक्षता कलश पूजनाचे कार्यक्रम संपन्न झाले. या अक्षता पूजनासाठी समाजाच्या सर्व स्तरातील घटकांचा समावेश असलेल्या समित्यांची स्थापना करण्यात आली. या समित्या आपापल्या भागात अक्षता वितरण व गृहसंपर्क अभियान राबवतील. या अभियानाच्या निमित्ताने जिल्हाभरातून 560 ठिकाणी कलश यात्रा काढण्यात आल्या. त्यात 1 लाखापेक्षा अधिक रामभक्त नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. 1 ते 15 जानेवारी 2024 दरम्यान गृहसंपर्क अभियान संपन्न झाल्यानंतर सोमवार 22 जानेवारी रोजी पर्यंत श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास सोलापूर जिल्हा समितीतर्फे अनेक विविध उपक्रम व कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यामध्ये 1000हून अधिक मंदिरांमध्ये भजन, रामनाम जप, आरती, रांगोळी व नृत्याचे कार्यक्रम, पथनाट्य व विविध कलांचे सादरीकरण, सोसायटी, वस्ती व मंदिरांमधून रामसंकीर्तनाचा समावेश आहे. तसेच दीपोत्सवाचे आयोजन केले आहे. या आनंदोत्सवात रामभक्त नागरिक बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन करण्यात येत आहे. राम जन्मभूमीसाठी वेळोवेळी झालेली आंदोलने आणि कारसेवा यामध्ये सहभागी कारसेवकांचा श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या सोलापूर जिल्हा समितीच्या वतीने विशेष सन्मान करण्यात येणार आहे.
1 जानेवारी ते 15 जानेवारीपर्यंत सर्व घरांमध्ये, सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये 5.5 लाख घरांमध्ये अक्षता, रामललाचा फोटो आणि निवेदन म्हणजे निमंत्रण पत्रिका असं आपण सगळ्यांना देण्यात येईल. सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये ही संख्या जवळपास 5.5 लाख आहे. गेल्या महिनाभरापासून हे अभियान चालू असून 12,000 कार्यकर्ते रामसेवक या सगळ्या अभियानामध्ये गुंतलेले आहेत. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये सर्व जाती धर्माच्या घटकांना आपण या अभियानासाठी निमंत्रित करणार आहोत. याशिवाय येत्या 22 जानेवारीला आपल्या घरांमध्ये दीपोत्सव करायचा, सर्व ठिकाणी राम मंदिरमध्ये किंवा मंदिराला आपल्या पूर्व मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा करायचा आणि दिवसभर भजन, कीर्तन आणि विविध उपक्रमही करायचे आणि दुसऱ्यांदा आपण देशात परत दिवाळी साजरी करायची असं आपण सगळ्यांना आवाहन करतो. त्याचबरोबर या सगळ्या अभियानामध्ये गेल्या 10 जानेवारी डिसेंबरला राम सीतारामेश्वर मंदिरामध्ये आयोजन आलेलं अक्षता कलशाचं आपण पूजन केलं आणि या दरम्यानच्या काळामध्ये गेले 15 दिवस शहरांमध्ये, वस्त्यांमध्ये, ग्रामीण भागात, गावांमध्ये आपण अक्षता कलशांची यात्रा काढली, मिरवणुका काढल्या. ही संख्या जवळपास 550पर्यंत आहे आणि ह्या ठिकाणी जो सहभाग झाला आतापर्यंत ज्या सगळ्या अभियानामध्ये लोकांचा सहभाग जो आहे तो जवळपास 1.5 लाखापर्यंत ही संख्या झालेली आहे. आणि विशेष म्हणजे या सगळ्या अभियानामध्ये महिलांचाही सहभाग राहणार आहे आणि अक्षता वाटपाचं नियोजन काम चालू झालेलं आहे.
याशिवाय आपल्या शहरामध्ये ज्यांनी मोठा निधी दिला आहे रामजन्मभूमीसाठी त्यांना विशेष निमंत्रण देण्याची पण योजना केलेली आहे. आणि सरकारी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, मठ मंदिरांचे विश्वस्त आणि या सगळ्यांनाही आपण या सगळ्या विषयी देत आहोत. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम. 22 जानेवारी रोजी आपल्या अयोध्येमधल्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेचा अक्षदा पत्रिका आपल्या सोलापूर जिल्ह्याकडे आलेल्या आहेत आणि ते आज सकाळी 8 वाजल्यापासून 8 वाजून 5 मिनिटापासून त्या पत्रिका आपण प्रत्येकाच्या घरोघरी वाटप करण्याचा कार्यक्रम चालू केलेला आहे. त्यासाठी आपले कार्यकर्ते व आपला हा असणारा हिंदू समाज सगळीकडं त्या तयारीला लागलेला आहे आणि 15 तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी मिळून त्या अक्षदा प्रत्येकाच्या घरापर्यंत 18 पगड जातीपर्यंत ह्या अक्षदा आणि पत्रिका ही पोच करायचं आहे. त्या दिवशी आपल्या 22 जानेवारीला दीपावलीसारखं दीपावली साजरी करायची आहे. घरासमोर दीप प्रज्वलन करायचं आहे, मंदिरात दीप प्रज्वलन करायचं आहे, मंदिरावरती आपल्या ध्वज लावायचा आहे, घरावरती आपल्या भगवे ध्वज लावून आपण अयोध्येसारखं आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये, आपल्या घरामध्ये एक अयोध्येचं वास्तव्य निर्माण करायचं आहे. त्यासाठी आपल्याला दीपावली साजरी करायची आहे. हे सगळ्यांना मी ह्याच्यातून तुम्हाला सर्व गाव समाजांना याद्वारे निवेदन करून विनंती करत आहे की दीपावली साजरी केली पाहिजे. जय श्रीराम.